गेल्या दहा वर्षांपासून मलकापूर शहराचं सांडपाणी थेट शाळी नदीमध्ये मिसळतंय. त्यामुळं शाळी नदीचं पाणी दूषित बनलंय. हेच पाणी थेट कडवी नदीत मिसळत असल्यामुळं कडवी नदीकाठच्या गावांनाही दूषित पाणी प्यावं लागतंय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिका प्रशासनानं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचं काम तातडीनं सुरू करण्याची गरज आहे.
शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेत प्रशासकीय कारभार सुरू आहे. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत योजनेअंतर्गत अनेक योजना आल्यात. केंद्र शासनाकडून नगरपालिकेला भरीव निधी मिळतोय, पण तरीही मलकापूर नगरपालिकेला सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्याची गरज वाटत नाही. असा प्रकल्प उभारण्यासाठी जागा नसल्याचं कारण सांगितलं जात आहे, पण त्यामुळं मलकापूर शहरातील सांडपाणी थेट शाळी नदीत मिसळत आहे. संपूर्ण देशभरात सर्वच नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनतोय. शाळी नदीही त्याला अपवाद राहिलेली नाही. शाळी नदीच्या दूषित पाण्याला हिरवा रंग आलाय, शिवाय पाण्याला उग्र वास येतोय. हेच पाणी प्यावं लागत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेत. त्याहून गंभीर बाब, शाळी नदीचं पाणी कडवी नदीत मिसळतंय. परिणामी कोपार्डे, पेरीड, शिरगाव, सांबू, मुळावडे, सावर्डे, शिंपे, सवते, सरूड या गावांनाही दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची कागदपत्र शासन दरबारी पाठवली आहेत असं नगरपालिका अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं आवश्यक आहे.